एक मोठी बातमी समोर आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघर येथील charoti येथे मद्य वाहतूक करणाऱ्या टेम्पोसह टेम्पो चालकाला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई भरारी पथकाने ताब्यात घेतले असून यात जवळपास चाळीस लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकीकडे आपला देश प्रजासत्ताक दिन साजरी करत असताना या ठिकाणी ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. सदर मिळालेल्या माहितीनुसार टेम्पोत असलेले मद्य वाहतूक करताना कोणाच्या निदर्शनात येऊ नये म्हणून बॉक्सच्या मागे टेम्पोमध्ये पुठ्ठा लावण्यात आला होता. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रियाज खान यांच्या पथकाकडून ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईत चारशेहून अधिक महागड्या मद्याचे बॉक्स जप्त केले आहेत. या प्रकरणात पुढील कारवाई मुंबई भरारी पथकाकडून क- सुरू करण्यात आली आहे. दादरा नगर हवेली आणि दमन या केंद्रशासित प्रदेशातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या मद्याची वाहतूक आणि विक्री महाराष्ट्रात होत असल्याचं वारंवार उघड होत आहे. आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.